दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी बुधवारी श्रीगोंदा तहसील कार्यालयात तालुक्यातील विविध शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांसोबत महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी शासकीय योजनांच्या अंमलबजावणीचा तपशीलवार आढावाही घेतला. तर बैठकीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी भिंगाण येथील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, लोणी व्यंकनाथ येथील सौर ऊर्जा प्रकल्पासाठी निवडलेली जागा आणि श्री व्यंकनाथ कृषी प्रोड्युसर युनिटची पाहणी केली. तर पाहणीदरम्यान त्यांनी समाधान व्यक्त केलं. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देताना जिल्हाधिकाऱ्यांनी श्रीगोंदा तहसील कार्यालयातील अपुऱ्या अधिकारी कर्मचारी संख्येचा उल्लेख करत हा प्रश्न लवकरच मार्गी लावला जाईल असं स्पष्ट केलंय. तर शहीद जवानांच्या कुटुंबियांना 5 एकर जमीन देण्यासाठी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाकडून प्रस्ताव प्राप्त झाल्यावर सकारात्मक भूमिका घेतली जाईल असंही सांगितलंय.
आज श्रीगोंदा तालुक्यात सर्व तालुकास्तरीय अधिकारी तसेच जे उपविभागीय अधिकारी आहे त्यांचे प्रेझेन्समध्ये सर्व विभागांचे जे केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे ध्वजांकित कार्यक्रम आहे, तसेच जिल्ह्याचे आणि तालुक्याचे जे विषय विविध उपक्रम आहे आणि खास करून जे श्रीगोंदा तालुक्यामध्ये या योजनांचे क्रियान्वयनमध्ये ज्या प्रकारची अडचणी येतात त्याचा आढावा घेण्यात आलेला आहे. आणि त्याच्यासोबतच इंटर डिपार्टमेंटल कॉर्डिनेशनचे काही इश्यू असेल, एक दुसरे डिपार्टमेंटचे जे पण मुद्दे होते ते सर्व या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत. श्रीगोंदा तालुक्यांमध्ये जे तक्रार आतापर्यंत प्राप्त झालेली आहे विविध विभागांसंदर्भात त्याच्याबाबत पण सर्व संबंधित अधिकाऱ्यांना याच्यासाठी इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर परत प्रांत अधिकारी या सर्व विषयांचा रिव्ह्यू घेणार आहे आणि माझी जेव्हा नेक्स्ट विजिट होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी याच्या परत आढावा घेणार आहे. आपल्याकडे वेकेन्सीचे नंबर जास्त आहे, तर आता MPSC मार्फत नवीन जे क्लरिकल स्टाफची भरती झालेली आहे त्याच्यातून स्टाफ लवकर जिल्ह्याला भेटणार आहे, तेव्हा आपण 100% हे कंप्लीट करू. आणि तसेच आता विनंती बदलीमध्ये सुद्धा जर श्रीगोंदा तालुक्यामध्ये कोणी येण्यासाठी इच्छुक असेल त्यांना सुद्धा आपण विनंती बदलीमध्ये या ठिकाणी अपॉइंट करणार आहोत. आपल्याकडे विशेष मोहीम माननीय महसूल मंत्री यांच्या सूचनेप्रमाणे आपण पूर्ण राज्यामध्ये आणि विशेष करून आपल्या जिल्ह्यामध्ये राबवली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक गावाचे जे शेत रस्ते, बांधण रस्ते अतिक्रमित आहे त्या ठिकाणी भूमी अभिलेख डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट आणि महसूल डिपार्टमेंट या तिघे डिपार्टमेंटचे कॉर्डिनेशनने आपण आता पर्यंत पण काही रस्ते मोकळे केलेले आहेत. आणि तसेच विशेष करून आता आपल्याकडे शेतीचा खूप मोठा काम सुरू असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण असेल त्यासाठी पण संबंधित सर्व विभागांना सूचना दिली आहे. त्याच्यामध्ये विशेष करून आपण इंटर डिपार्टमेंट कॉर्डिनेशन या ॲक्टिव्हिटी पूर्ण करणार आहोत.
या दौऱ्यात प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर, तहसीलदार सचिन डोंगरे, अपर तहसीलदार प्रवीण मुदगल, गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, तालुका कृषी अधिकारी क्रांती चौधरी, पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.